काय नाव?
आशा शरणागत.
गाव कोणतं तुमचं?
रामपुरी.
कुठं आलं ते?
इथं तरवाडीच्या खालीच आहे, पण आम्ही पुण्याला राहतो ना आता बरेच दिवस.
बरं. सध्या आता तुम्ही पुण्याहून आलात का मग?
हा, सध्या पुण्याहून आले.
बरं बरं. काय त्रास होता तुम्हाला पहिला?
मला पोटाला खूप त्रास होता.
बरं, पोटाचा त्रास.
आणि हा, खूप वर्षापासून म्हणजे मी दुर्बीण टाकून मी पोटात चेक केलंय.
बरं.
3-4 सोनोग्राफ्या केल्यात, एक्सरे बी काढले 2-3 तिथून. नाही तर परत गेल्या वर्षी मी परत पोटाचा CT scan करून बी आले, पण काहीच निघत नव्हतं, फक्त थोडीफार सुजन, बाकीचे त्रास ते त्रास.
बरं.
किती गोळ्या खाल्ल्या तर फरक पडत नव्हता, अजिबात राहत नव्हतं.
राहत नव्हतं. बरं.
जेवण जरी केलं तर मला अर्धा पोटावर मी कधी जेवायचे नाही, पोटभर जेवतच नव्हते.
बरं.
आणि अर्धा पोटावर जेवण, दुपारात अजिबात भूक लागत नव्हती. 2 टाइम मी अशी जेवलेच नाही कधी, एक टाइम.
बरं. बरं बरं.
पण आता 2 टाइम जेवत, म्हणजे 3 टाइम झालं.
आता बरं.
संध्याकाळी मी जेवते, दुपारा बी आणि सकाळी बी.
बरं. आता पोटाचा त्रास बऱ्यापैकी कमी झालाय.
बऱ्यापैकी, म्हणजे तरी बी म्हणजे एकदम म्हणजे आठवणीच कमी झालाय माझा. रुपयामधला आठाणे, फक्त आठाणेच राहिला माझा.
बरं बरं. बरं बरं बरं. आणि किती वर्षापासून होता हा त्रास?
15-16 वर्ष झालं मला.
15-16 वर्षापासून त्रास होता.
खूप म्हणजे आयुर्वेदिक औषधं खाल्ले, खूप दवाखाने केले, खूप सोनोग्राफ्या, पण निघायला काहीच नव्हतं निघत.
हां, काही निघत नव्हते.
आणि गोळ्या खाल्ल्या तर त्याला म्हणजे लागू होतच नव्हते, त्यामुळे मी ते कोर्स बराबर करीत नव्हते. गोळ्या खाल्ल्या की आग व्हायची माझ्या पोटात.
अच्छा.
आणि तर मग कधी कधी भारी पावरच्या गोळ्या घेतल्या तर मला उठता येत नव्हतं आणि बसता येत नव्हतं, एवढी धुन चढायची. आणि झोपीची ती एवढी झापडी होती ना, कधी कधी मला असं झेंडूबाम लावून काम करायला लागत होतं, इतकी झोप यायची मला.
हां. हां.
तुमच्याकडे आल्यापासून झोप बी नाही राहिली, अशक्तपणा बी गेलाय आणि पोटाला म्हणजे खूप आराम भेटला मला. आणि पाठीचे दोर, ही मान, डोक्यातल्या कधी कधी खूप नसा दुखायच्या माझ्या, त्याला बी खूप आराम भेटला.
खूप चांगला आराम.
मी म्हणते ना, रुपयामधल्या म्हणजे एकदम आठाणीच उतरलाय माझ्या, आठाणीच राहिला.
अच्छा.
नाही तर गोळ्या असल्या फक्त म्हणजे रुपयामध्ये 4 आणि फरक पडत होता मला. मग परत असेल तसं गोळ्या संपल्या की ते चालू व्हायचं लगेच.
अच्छा.
तर आता मग तुमच्याकडे आल्यापासून म्हणजे खूप फरक पडलाय, म्हणून मी डबल चक्करला आले.
खूप पुण्याहून आलात खास.
ते बी पुण्याहून आले मी इतक्या लांबून. मी एवढे पैसे घातले फक्त 200 रुपयामध्ये तुमच्याकडे आले.
चालेल चालेल.
कदरले होते माझ्या जीवाला, मी स्वतःला खरं सांगते मी.
हो.
वैतागला होता माझा जीव. मी आता विचार केला की दवाखाना करणं बंद, जे होईन ते नशिबात.
हां.
कारण की घरचे बी म्हणजे असं म्हणजे कटाळतच होते ना, त्यांचं बी बरोबर आहे ना.
बरोबर. ठीक. नेहमी नेहमी तरी कधी दाखवणार तर.
नेहमी नेहमी. आणि कधी बी गेलं घरी की कधी म्हणजे कसं तोंड आहे, हे दुखत आहे ते दुखत आहे, चालूच राहायचं माझ्यावर.
सारखं रे तर आजाराच्या तक्रारी राहायच्या नेहमी.
हा तिकडं. आणि हमेशा म्हणजे नाही नाही, हमेशा म्हणजे चेहऱ्यावर माझे म्हणजे असं म्हणजे उदासले म्हणे की काय असेल, मला मला कोणीतरी बोलत असेल, माझ्या डोक्यात विचार राहायचे, विचार खूप करायचे मी की काय दुखणं असेल, कशा नीट होईल, कुंकड जाऊ बघायला.
आता तक्रार नाही होत. <laughs> हां. हां.
देवधर्म बी खूप केले, जाणते दोषी बी खूप पाहिले, इमानदारी सगळी खूप पाहिले मी, पण कुठंच फरक नाही पडला.
हां. हां. हां.
फक्त म्हणजे तुमच्याकडे आल्यापासून फरक पडला मला, म्हणून मी डबल पुण्याहून इथं आले.
बरं बरं. बरं बरं.